नमस्कार. अर्जुनची मकर संक्रांत एकदम भारी साजरी होते. अर्जुन खूपच खुश असतो. अर्जुन आणि चैतन्य हसत हसत घरी येतात तर पूर्ण आजी अगदी ठणठणीत बरी झालेली असते. तेव्हा चैतन्य म्हणतो, वा आजी बरी झाली. तेव्हा अर्जुन म्हणतो, ती तर होणारच होती, आजीला काहीच झालं नव्हतं. ही प्रिया उगाच आजीला ॲडमिट करण्याच्या गोष्टी करत होती. त्यानंतर अर्जुन आणि चैतन्य डायनिंग टेबलवर बसलेले असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, किती मजा आली ना आज चैतन्य पतंग उडवताना. खरंच आजची मकर संक्रांत एकदम भारी साजरी झाली. आजची मकर संक्रांत माझी माझ्या बायकोसोबत साजरी झाली. खरंच मला खूपच भारी वाटतंय, खूप मजा आली. आम्ही दोघं मिळून पतंग उडवत होतो. ते ऐकून सगळं प्रियाला राग येतो. प्रियाचा जळफळाट होत असतो. प्रिया मुद्दाम हातात असलेलं भांडं जोरात आपटते. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं गं, ऐकून त्रास झाला का? पण तुझा प्लॅन फ्लॉप झाला, काही उपयोग झाला नाही तुझा. शेवटी मी आणि सायलीने एकत्र मकर संक्रांत साजरी केलीच. तेवढ्यात तिथे प्रतिमा येते आणि प्रतिमाला बघून पूर्णाजी म्हणतात, ये ये प्रतिमा ये. आणि प्रतिमा सर्वांना तिळगुळ देते. सर्वजण एकमेकांना तिळगुळ देतात. मग प्रिया ही अर्जुनला तिळगुळ द्यायला येते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तुझ्या हातून कोणतीच गोष्ट घेणार नाही, तिळगुळ तर दूरचीच गोष्ट आहे. मी तुझ्याकडून कधीच तिळगुळ घेणार नाही, कारण मला तुझ्याशी कधी गोड बोलताच येणार नाही आणि तू त्या लायकीचीच नाहीये. प्रियाला खूपच राग येत असतो. त्यानंतर अश्विन येऊन प्रियाला तिळगुळ देतो आणि म्हणतो, तन्वी हे घे तिळगुळ घे आणि गोड गोड बोल, तू तर तशी सारखीच नेहमीच गोड बोलत असते. ते ऐकून अर्जुनला राग येतो. अर्जुन म्हणतो, अश्विनचं काय चाललं आहे? अश्विन प्रियाशी खूपच गोड गोड बोलतोय. मग अर्जुन जाऊन प्रतिमाला तिळगुळ देतो. प्रतिमा सुद्धा अर्जुनला तिळगुळ देते. सर्वजण तिळगुळ खातात, गप्पा मारतात आणि जेवण करतात. जेवण झाल्यावर प्रतिमा म्हणते, चला आता मी निघते. प्रिया चल, आज सण आहे. अगं सणाच्या दिवशी अशी तू आपल्या घरी असलेली बरी, असं इथे तू सण साजरी करणार, चल तिकडे जाऊन सण साजरा करूया. तेव्हा प्रिया म्हणते, नको ना गं आई, राहू दे ना इथे. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नाही असं कसं तन्वी, अगं प्रतिमा आत्या बरोबर बोलते, तू तुझ्या घरी असायला पाहिजेस. हे घर सुद्धा तुझं आहे, पण ते घर तुझं अगदी जवळचं आहे, ते हक्काचं घर आहे, त्या घरात तू असलीच पाहिजे, सण तुझा तिथेच साजरा पाहिजे झाला पाहिजे. प्रतिमा आत्या तू अगदी बरोबर बोलतेस, तू तन्वीला घेऊनच जा सोबत. तेव्हा कल्पना म्हणते, आज कुठे आमचा अर्जुन बरोबर बोलला आहे, तन्वी बाळा प्रतिमाताई बरोबर बोलतायत, तू आज घरी जा, परत पाहिजे तर ये. तेव्हा अर्जुन म्हणतो, कशाला कशाला आलं पाहिजे तिने आता इथे, तू तिकडेच राहा, इथे यायची काहीच गरज नाहीये, उगाच भांडणं लावायला येणार इथे, असं हळूच अर्जुन बडबडतो. तेव्हा प्रियाला ते ऐकायला जातं आणि प्रिया रागाने अर्जुनकडे बघत असते. प्रियाला काही जायचं नसतं, पण जबरदस्तीने चैतन्य जाऊन प्रियाची बॅग घेऊन येतो आणि प्रतिमाच्या हातात देतो. प्रतिमा सगळ्यांचा निरोप घेते आणि प्रियाला म्हणते, चल तन्वी बाळा, आणि तिची बॅग घेऊन बाहेर निघते. तन्वीचं अर्ध लक्ष इथे घरात असतं, ती सारखी मागे वळून बघत असते. पण शेवटी प्रतिमा येऊन आता प्रियाला घेऊन गेलेली आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.